समसंबंध या घटकाचा पुढील प्रकार आहे आकृत्या, म्हणजे आकृत्यांमधील समसंबंध आपल्याला इथे पाहायचा आहे. या प्रश्न प्रकारात आकृत्यांचा समसंबंध दिलेला असतो. या प्रश्नात आकृत्यांच्या बाबतीत आकृत्यांचे पुढील प्रश्न प्रकार असतात. पहा काय असतं, आकृतीच्या दिशेत बदल होणे, रेषांची संख्या कमी अधिक होणे किंवा आकृतीतील विशिष्ट बदल काही होत असतील तर त्याचे निरीक्षण करणे, आकृतीतील संख्येत किंवा रचनेत फरक पडणे किंवा आकृतीच्या आकारात बदल होणे, या प्रकारचे कुठलेही बदल जर झाले असतील तर त्याप्रमाणे निरीक्षण करून त्या प्रकारे समसंबंध काय आहे तो शोधून आपल्याला योग्य ते उत्तर इथे निवडायचं आहे. नमुना प्रश्न इथे पाहूयात. पहा, इथे एक मोठा चौकोन दिलेला आहे आणि त्याचा संबंध या दोन चौकोनांशी आहे. तर त्याच्यामध्ये बदल पहा काय झालेला आहे. मोठ्या चौकोनाच्या वरती अगदी तशाच आकाराचा परंतु थोडा छोटा असा चौकोन त्याच्यावर दिलेला आहे. म्हणजे त्या पहिल्या चौकोनावर इथे दुसरा चौकोन छोट्या आकाराचा आलेला आहे. आता असा संबंध जर आपण पुढे पाहिला तर इथे दोन चौकोन दिलेले आहेत. आता त्याचा संबंध जर पुढे घेतला तर ह्या दोन्ही चौकोनामध्ये त्याच्यापेक्षा छोट्या आकाराचे चौकोन त्याच्यावरती येतील. तर याप्रमाणे आकृती जर आपण पाहिली तर पर्याय तिसरा इथे योग्य उत्तर आहे. व्यवसाय पाहूयात. प्रश्न 1 ते 15साठी सूचना. खालील प्रश्नात पहिल्या आकृती पदाचा दुसऱ्या आकृतीपदाशी जसा संबंध आहे तसाच संबंध तिसऱ्या आकृतीपदाचा चौथ्या आकृतीपदाशी आहे. यावरून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा योग्य आकृती पर्याय शोधा. प्रश्न पहिला पहा, पहिल्या दोन आकृत्यांचा जो संबंध आहे तोच पुढे असणार आहे, परंतु पहिल्या आकृत्यांचा काय संबंध आहे पहिल्या आकृतीचा दुसऱ्याशी. पहा, इथे सरळ त्रिकोण दिलेला आहे आणि दुसरी आकृती काय आहे त्याचा संबंध तीच आकृती उलटी म्हणजे खालच्या दिशेने तो त्रिकोण दिलेला आहे, म्हणजे सरळ त्रिकोण आणि उलटा त्रिकोण. इथे जर पहिली आकृती उलटी करून जर दिलेली असेल तर पुढे सुद्धा तोच संबंध असणार आहे. पंचकोन ही आकृती सुद्धा इथे आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी उलटी करून द्यावी लागेल. तर पर्याय दुसरा इथे पंचकोनाची उलटी आकृती दिलेली आहे. प्रश्न 2 पहा, इथे टी हे अक्षर दिलेलं आहे आणि त्याचा संबंध ह्या पुढच्या आकृतीशी आहे. तर पहा, टी मधील ही जी वरची रेषा आहे तर ही रेषा पुसून ती रेषा इथे खाली दिलेली आहे. पहा, वरची रेषा पुसलेली आहे आणि तीच रेषा इथे खाली दिलेली आहे. तर हा आकार इथे आपल्याला पुढे दिसत आहे. त्याप्रमाणे इथे सुद्धा टी आहे आडवा. टीची जर ही डावीकडची रेषा जर आपण ही पुसली तर ही रेषा जशीच्या तशी इथे खाली येणार आहे. तर याप्रमाणे ही आकृती आपल्याला दिसत आहे. तर हा पर्याय 2मध्ये ही योग्य आकृती इथे दिलेली आहे. टीची जर रेषा वरची पुसली आणि तीच रेषा जर खाली दिली तर याप्रमाणे आकृती आपल्याला मिळणार आहे. प्रश्न तिसरा, पहा इथे अर्धवर्तुळ आहे आणि डाव्या बाजूला त्याला एक काळा टिंब दिलेला आहे आणि त्याची आकृती पहा पुढे काय संबंध आहे. तर या पहिल्या आकृतीची पाण्यातील प्रतिमा आपल्याला इथे दिलेली आहे. तसाच संबंध पाण्यातील प्रतिमेचा या आकृतीशी सुद्धा असणार आहे. तर ही तिसरी आकृती जी आहे हिची जर पाण्यातील जर प्रतिमा पाहिली तर ती याप्रमाणे होऊ शकते. पर्याय दुसरा हा इथे पाण्यातील प्रतिमा म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागी हे उत्तर येत आहे, पर्याय दुसरा. प्रश्न चौथा, पहा इथे चौकोनाची आकृती दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये चार रेषा आपल्याला 1, 2, 3, 4 ह्या चार रेषा दिसत आहे. आता इथे जर आपण पाहिलं संबंधित आकृती तर त्या चार रेषांपैकी 1, 2, 3 रेषा आहे आणि इथली एक रेषा पुसून त्याच्याऐवजी एक टिंब दिलेला आहे. म्हणजे दुसऱ्या आकृतीत काय संबंध आहे, एक रेषा पुसून त्याच्याऐवजी एक टिंब दिलेला आहे. आता ही जर आपण तिसरी आकृती जर पाहिली तर इथे एकूण 1, 2, 3, 4, 5, 6 रेषा आहेत. जर याचा संबंध पाचव्या आकृतीशी जर लावायचा असेल तर 6पैकी एक रेषा पुसून त्याच्याऐवजी एक टिंब, म्हणजे 6मधली एक रेषा काय कमी कमी होणार आहे, म्हणजे 5 रेषा आणि एक टिंब अशी आकृती आपल्याला पाहिजे आहे. तर पहा 5 रेषा आणि एक आकृती, तर इथे पहा 1, 2, 3, 4, 5 रेषा आणि इथली सहावी रेषा पुसून त्याच्याऐवजी एक टिंब दिलेला आहे, म्हणजे पर्याय चौथा इथे बरोबर उत्तर मिळालेलं आहे. प्रश्न 5, पहा इथे सरळ एम ही पहिली आकृती आहे आणि दुसरी आकृती जर पाहिली तर या यमची पाण्यातील प्रतिमा दुसऱ्या आकृतीमध्ये आपल्याला दिलेली आहे. जर इथे पाण्यातील प्रतिमेचा संबंध असेल तर इथे सुद्धा ही जी 3 नंबरची आकृती आहे तर हिची पाण्यातील प्रतिमा जर आपण पाहिली तर ती आकृती पर्याय 1 प्रमाणे येणार आहे. म्हणून पाण्यातील प्रतिमा या अर्थाने पहिला पर्याय हा बरोबर इथे येत आहे.
प्रश्न सहावा. पहा, पहिल्या आकृतीमध्ये दोन सारख्याच आकाराचे त्रिकोण दिलेले आहे आणि दुसऱ्या आकृतीमध्ये त्यातील एक त्रिकोण रंगवलेला दिसत आहे आणि एक त्रिकोण बिना रंगवलेला. अगदी हाच संबंध पुढच्या तिसऱ्या आणि चौथ्या पदामध्ये सुद्धा असणार आहे. दोन वर्तुळाच्या आकृत्या दिलेल्या आहेत, त्याच्यामधील आता एक वर्तुळ रंगवलेले आपल्याला हवे आहे. तर पहा, कोणता पर्याय योग्य आहे? तर तिसरा पर्याय इथे योग्य आहे. पहिल्या पर्यायामध्ये सुद्धा एक वर्तुळ रंगवलेला आहे, परंतु आपल्याला दुसऱ्या आकृतीमध्ये कोणतं त्रिकोण रंगवलेला आहे? तर पुढच्या बाजूचा म्हणजे 2 नंबरचा. तर इथे सुद्धा आपल्याला काय पुढचा म्हणजे 2 नंबरचा गोल रंगवलेला हवा, 1 नंबरचा रंगवलेला नको, म्हणून हा पर्याय आपण न निवडता तिसरा पर्याय इथे निवडलेला आहे. सातवा प्रश्न पहा, मोठा गोल किंवा मोठं वर्तुळ आहे, त्याच्यामध्ये पुन्हा सेम त्याच आकाराचं वर्तुळ आहे आणि मधल्या आकृतीला एक उभी रेषामध्ये दिलेली आहे. असा संबंध पुढे सुद्धा आहे. इथे पहा, षटकोनाची आकृती आहे, षटकोनामध्ये पुन्हा लहान एक षटकोन आणि मधल्या आकृतीला एक उभी रेषा दिलेली आहे. तसाच संबंध आता इथे चौथ्या आकृतीला सुद्धा आहे. पहा, त्रिकोण, मोठा त्रिकोण, त्याच्या आतमध्ये एक छोटा सेम आकाराचा त्रिकोण आणि मधल्या आकृतीमध्ये एक उभी रेषा असा संबंध दिलेला आहे. आता हाच संबंध आपल्याला चौथ्या आकृतीमध्ये शोधायचा आहे. मोठी आकृती त्याच आकाराच्या आकृतीमध्ये आणि मधल्या आकृतीमध्ये उभी रेषा. तर पहा, इथे आपल्याला जर आपण ह्या चौथ्या पर्यायामध्ये जर गेलं तर हे पहा, आयताची आकृती आहे. आयतामध्ये हा दुसरा एक आयत आहे आणि ह्या मधल्या आकृतीमध्ये एक उभी रेषा इथे मारलेली दिसत आहे, म्हणून पर्याय चौथा हे योग्य उत्तर आहे. प्रश्न आठवा. पहा, इथे जी काही आकृतीची डिझाईन किंवा नक्षी दिलेली आहे त्या प्रत्येक नक्षीच्या मध्ये किंवा प्रत्येक या भागाच्या मध्ये काळे टिपके दिलेले आहेत आणि ह्याचा संबंध दुसऱ्या आकृतीशी असा आहे की जे काळे टिपके होते ते आता रिकामे आहेत, त्यांचा रंग इथे काळा दिलेला नाही. दुसऱ्या आकृतीमध्ये अगदी पहिली आकृती सेम तशीच्या तशी काढून फक्त हे जे काळे टिपके होते ते रिकामे टिपके इथं दिलेले आहेत. आता हा संबंध इथे सुद्धा असणार आहे. पहा, तिसऱ्या आकृतीमध्ये जो आकृतीचा आकार आहे त्याच्यामध्ये जे काळे त्रिकोण दिलेले आहेत, आता चौथ्या आकृतीमध्ये हे जे काळे त्रिकोण असणार आहेत ते रिकामे त्रिकोण आपल्याला पाहिजे आहेत. तर पहा, रिकामे त्रिकोण असलेली कोणती आकृती आहे? तर ही दुसरी आकृती अगदी तंतोतंत जुळणारी आहे, परंतु त्रिकोण जे आहेत ते रिकामे इथे दिसत आहे, म्हणून दुसरा पर्याय योग्य आहे.
हा प्रश्न 9वा. इथे हा जो आकार दिलेला आहे त्या आकारामध्ये एक पाण्याच्या थेंबासारखा छोटा आकार आहे. आता याचा संबंध दुसऱ्या आकृतीशी पहा कसा आहे. बाहेरचा जो मोठा आकार आहे तो आकृती तशीच्या तशी दिलेली आहे आणि मधला जो पाण्याचा थेंबाचा जो आकार आहे तो त्याची आरशातील प्रतिमा, फक्त ह्या पाण्याच्या थेंबाच्या आकाराची आरशातील प्रतिमा इथे पुढे आपल्याला दिसत आहे. आरशातील प्रतिमा या पाण्याच्या थेंबाची म्हणजे मोठ्या आकृतीतील जो मधला छोटा जो आकार आहे फक्त त्याचीच आरशातील प्रतिमा इथे दिसत आहे. आणि आता हाच संबंध इथे आपल्याला पाहायचा आहे. त्रिकोण जो मोठा आहे त्याच्यामध्ये हा जो छोटा आकार आहे पंचकोन, याची आरशातील प्रतिमा जर आपण घेतली तर ती आपल्याला याप्रमाणे दिसणार आहे. आरशातील प्रतिमा ही याप्रमाणे पंचकोनाची दिसणार आहे. पहा, इथे सुद्धा त्रिकोण आहे, त्रिकोणाच्या बाहेर पंचकोन घेतला आहे, परंतु ही आरशातील प्रतिमा नाही, म्हणून ही आकृती हा पर्याय आपण घेणार नाही. पहिली आकृती जशीच्या तशी, फक्त मधला जो छोटा आकार आहे त्याची आरशातील प्रतिमा आपल्याला इथे दिसत आहे. प्रश्न 10वा. पहा, चौकोनामध्ये पी आणि क्यू ही दोन अक्षरं दिलेली आहेत. आता दुसऱ्या आकृतीमध्ये या पी आणि क्यूची आरशातील प्रतिमा आपल्याला इथे दिलेली आहे. तर इथे आरशातील प्रतिमा हा संबंध दिसत आहे, म्हणून तिसऱ्या आकृतीमध्ये एस आणि आर हे अक्षरं दिलेली आहेत, तर प्रश्नचिन्हाच्या जागी एस आरची आरशातील प्रतिमा आपल्याला दिसणार आहे. तर पहा, एस आणि आरची आरशातील प्रतिमा पर्याय 3मध्ये आपल्याला दिसत आहे. आरशातील प्रतिमा एस असा येणार आणि आर सुद्धा आरशातील प्रतिमा ही आहे, म्हणून पर्याय तिसरा प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य उत्तर येणार आहे. प्रश्न 11वा. पहा, इथे दोन बाण दिलेले आहेत आणि दुसऱ्या आकृतीमध्ये काय होणार आहे, हे दोन बाण उजव्या बाजूला फिरलेले आहेत. कुठे फिरलेले आहेत? पहिले दोन बाण हे दुसऱ्या आकृतीमध्ये उजव्या दिशेला फिरलेले आहे. आता हा संबंध तिसऱ्या आणि चौथ्या आकृतीमध्ये असणार आहे. पहा, खालच्या बाजूला जे बाण आहेत तर ते उजव्या बाजूला फिरणार आहेत, तर उजवी बाजू कुठे येत आहे? इकडं या बाजूला. तर उजव्या बाजूला फिरल्याच्या नंतर त्या बाणांची दिशा याप्रमाणे होणार आहे, म्हणून पर्याय पहिला इथे योग्य उत्तर आहे. प्रश्न 12वा. पहा, या पहिल्या आकृतीमध्ये ही जी आकृती दिलेली आहे तर ही पाण्यातील आकृती आहे किंवा पाण्यातील प्रतिमा आहे आणि ही जर उलटी सरळ जर आकृती केली तर याप्रमाणे ती होणार आहे. म्हणजे इथं उलटं दिलेलं आहे. पहा, आधी पाण्यातील प्रतिमा दिलेली आहे आणि ही पाण्यातील प्रतिमा जर सरळ केली तर ही आकृती आपल्याला मिळते. त्याप्रमाणे ही सुद्धा पाण्यातील प्रतिमा आहे. आता ही जर पाण्यातील प्रतिमा जर सरळ केली तर आपल्याला ही आकृती मिळते 2 नंबरची, म्हणून पर्याय दुसरा इथे योग्य आहे. म्हणजे प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, आधी पाण्यातील प्रतिमा दिली आहे, ती जर सरळ केली तर हे उत्तर आपल्याला मिळतं, पर्याय दुसरा. प्रश्न 13वा. पहा, इथे ही जी आकृती दिलेली आहे तर दुसऱ्या आकृतीमध्ये काय, या गोलामध्ये अजून एक छोटा गोल इथे काढलेला आहे. तर आता हाच संबंध तिसऱ्या आणि चौथ्या आकृतीमध्ये सुद्धा असणार आहे. तिसरी जी आकृती आहे त्याच्यामध्ये फक्त काय येणार आहे, आणखी एक गोल येणार आहे. तर पर्याय तिसरा जो आहे तर ही ओरिजिनल तिसरी आकृती आणि त्या तिसऱ्या आकृतीमध्ये इथे एक गोलामध्ये गोल पुन्हा दिलेला आहे, म्हणून पर्याय तिसरा हा योग्य पर्याय आहे. 14वा प्रश्न. पहा, इथे पहिली आणि दुसरी आकृती, जर ही पहिली आकृती आहे त्या आकृतीला जर ही दुसरी आकृती जर जवळ घेऊन गेलो आणि ही आकृती जर जोडली एकमेकांना तर एक चौकोन आपल्याला मिळतो. एक भौमितिक आकार म्हणजे एक चौकोन आपल्याला इथे मिळतो जर पहिली आकृती आणि दुसरी आकृती जर एकत्र जोडले तर. त्याप्रमाणे इथे सुद्धा आपल्याला काही दोन आकृत्या जोडून एक पूर्ण आकृती आपल्याला इथे मिळवायची आहे. तर पहा, इथे हे जे अर्धवर्तुळ आहे याला पुढीलपैकी कोणती आकृती जर जोडली तर पूर्ण वर्तुळ इथे तयार होईल. तर पहा, या अर्धवर्तुळाला जर हे वरचं अर्धवर्तुळ जोडलं वरच्या बाजूने तर ही पूर्ण आकृती वर्तुळाची इथे तयार होईल, म्हणून पर्याय तिसरा इथे योग्य उत्तर आहे. 15वा प्रश्न. पहा, इथे चौकोन आहे आणि चौकोनामध्ये आडव्या रेषा आहेत. आता ह्याचा बदल झालेला आहे की चौकोनाची एक रेषा कमी होऊन त्रिकोण इथे तयार झालेला आहे आणि त्रिकोणामध्ये आडव्या रेषा आहेत. हाच संबंध इथे पुढे असणार आहे. पहा, इथे अशी आकृती आहे की जिची एक रेषा कमी होऊन हा पंचकोन तयार झालेला आहे, म्हणजे इथे षटकोन असू शकतो. षटकोन आणि त्या षटकोनामध्ये कोणत्या रेषा पाहिजेत आपल्याला, आडव्याच रेषा पाहिजे. षटकोनामध्ये आडवी रेषा. तर पहा, इथे पर्याय तिसरा आहे, षटकोनामध्ये आडव्या रेषा आणि इथं अशी पर्यायामध्ये दुसरी कोणतीही आकृती नाही की ज्याच्यामध्ये आडव्या रेषा असणार आहे. आपल्याला इथे उदाहरणामध्ये सगळीकडे आडव्या रेषा दिसत आहे आणि पर्यायामध्ये फक्त या तिसऱ्याच पर्यायामध्ये आडव्या रेषा आणि षटकोनसुद्धा आहे, म्हणून तिसरा पर्याय हा योग्य आहे.